Welcome Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. हिवाळी स्पेशलमध्ये आज आपण भाजी घेऊन आलेलो आहोत, शेपूची भाजी. फक्त लसण घालून आपण भन्नाट चव देणारी भाजी करणार आहोत. तर वेळ न घालवता मस्त अशा भाजीला सुरुवात करूया. मस्त असा हिवाळ्याचा सीझन चालू आहे आणि आज आपण पाहणार आहोत शेपूची भाजी. तर तुम्ही पाहू शकता मी कशा मस्त काड्या घेतलेल्या आहेत भरपूर अशा. तर चला, हे अशा प्रकारे मी प्रथम आणल्यानंतर मार्केटमधून स्वच्छ धुतलेली आहे आणि नंतर तोडून घेतलेली आहे. भरपूर अशा काड्या सहित मी ही तोडून घेतलेली आहे. पाहू शकता आता मी अशा प्रकारच्या काड्या भरपूर अशा घेतल्या आहेत. असं मी कट करत आहे. अतिशय बारीक करायचे आहे. जेवढी तुम्ही व्यवस्थित बारीक कट करचाल ना तेवढी खाते वेळेस व्यवस्थित भाजी होईल आणि दिसतानाही व्यवस्थित दिसेल. जर काड्या मोठ्या असतील ना तर नक्कीच भाजी आपली काहीतरी वेगळी दिसेल आणि खातानाही तेवढी रुची येणार नाही. तर अशा प्रकारे एका स्टेपमध्ये मी व्यवस्थित कट करून घेतलेले आहे. पाहू शकता अशा प्रकारे आता उरलेली भाजी मी कट करून घेते. पाहू शकता अशा प्रकारे मस्त एक लेवलची मी भाजी कट करून घेतलेली आहे. दहा बारा हिरव्या मिरच्या मी तेल टाकून भाजून घेतले आहेत. भरपूर असा लसण यूज करायचा आहे. खास लसणासाठी लसणाची भाजी आज आपल्याला बनवायची आहे. एक गावरान टमाटर कट केला आहे, एक छोटासा कांदा कट केला आहे फोडणीसाठी. हिरव्या मिरच्या लसण घेतला आहे, मोठा मीठ घेतलेला आहे. हे बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मीडियम मी पेस्ट करून घेतली आहे. कढई ठेवलेली आहे. अगदी मोजकंच आपल्याला तेल घालायचं आहे. पालेभाज्याला जास्त तेल टाकण्याची गरज नाही. रेग्युलर यूज करणारे मी छोटे माप दोन घेतले आहेत. थोडीशी मोहरी घालायची आहे. प्रथम मोहरी घालायची आहे. मोहरी तडतड झाली की अगदी थोडेसे जिरे घालायचे आहे आणि जिरे तडतड होत असताना फोडणीसाठी आपण कट केलेला छोटा कांदा कट घालायचा आहे आणि गॅसची फ्लेम कमी करायची आहे. तसंच टोमॅटो घालायचा आहे आणि हे करत असतानाच आपल्याला त्यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे. पाहू शकता मस्त अशी हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे. सारण एकदम परफेक्ट आपलं तळलं जातं आणि मस्त भाजीला टेस्ट येते. हळद त्यातच घालून घ्यायचं कारण व्यवस्थित परतत आहे ती भाजी. आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे कारण आपण हिरव्या मिरचीची पेस्ट करताना मीठ यूज केलेलं आहे. तर पाहू शकता हे सारण आपल्याला कंप्लीट दोन ते तीन मिनिटं तळून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्त टोमॅटो कांदा परतला जाईल आणि एकदम भन्नाट चव येईल भाजीला. परतून झालेले आहे. हे सारण परतण्यासाठी मला कमीत कमी दोन ते तीन मिनिटं लागले आहेत. आता मस्त अशी भाजी स्टेप बाय स्टेप मी सोडून घेणार आहे. पाहू शकता अशा प्रकारे टाकते वेळेस क्वांटिटी तुम्ही पाहू शकता. आता शिजल्यानंतर तुम्ही पाहू शकता पाहू शकता भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे. पहा अशा प्रकारे खालीवरी करून झालेली आहे आणि मस्त असं मोठाड कूट आपल्याला यूज करायचं आहे ह्या भाजीसाठी. जेवढ्या भाजीसाठी तुम्ही मोठाड कूट यूज करसाल तेवढी भाजी अतिशय टेस्टेड लागते, कारण शेंगदाण्याचा दाणा जेव्हा जो आपल्या दाताखाली येतो ना तेव्हा खमंग अशी टेस्ट मारते. तर पाहू शकता अगदी दोन मिनिटात भाजीला पाणी मस्त असं सुटलेलं आहे. भाजी ताजी आहे आणि धुतल्यामुळे व्यवस्थित आपण भाजी झालेली आहे. आता अशा कंडिशनमध्ये फक्त आपल्याला दोन ते तीन मिनिटं असं ठेवायचं आहे. भाजी पूर्ण वाफरली जाते, शिजली जाते. पाहू शकता फक्त पाच मिनिटात मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करते. पहा पाणी सुकलेलं आहे, एकदम मस्त आणि तजेलदार भाजी झालेली आहे. क्वांटिटी पाहू शकता किती कमी झालेली आहे. तर चला मग प्लेटमध्ये काढून पाहूया. मस्त अशी प्लेट घेतलेली आहे झटपट टिफिनसाठी किंवा तुम्ही मस्त अशी चपातीवर बांधून प्रवासासाठी एकदम झटपट लसण शेपू अशा प्रकारे बनवू शकता. एकदम टेस्टला सुंदर आहे, कमी कमी साहित्यात उत्कृष्ट टेस्ट देणारे आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी मैत्रिणींनो थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी सोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.